Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
क्षुल्लक कारणावरून चाकूने तरुणावर वार केल्याने तरुण जागीच ठार झाला. त्याचा मोठा भाऊ सोडवण्यासाठी गेला असता त्याच्यावरही चाकूने वार केल्याने उपचार सुरू असताना आज त्याचाही मृत्यू झाला. दोघा सख्खा भावांचा खून झाल्याची ही घटना सौंदती तालुक्यातील मुरडगोडजवळील दुंडीकोप येथे मंगळवारी रात्री साडेसातच्या सुमारास घडली. मायाप्पा वय वीस व यल्लाप्पा वय तेवीस अशी मृत भावंडांची नावे आहेत. त्यांचा खून करणाऱ्या संशयित फकीराप्पाला मुरगोड पोलिसांनी अटक केली आहे. भावाला सोडवण्यासाठी मायाप्पाचा मोठा भाऊ यल्लाप्पा पुढे गेले असता फकीराप्पाने त्याच्यावरही चाकूने वार केले. गंभीर जखमी अवस्थेत यल्लाप्पाला रुग्णालयात नेले, परंतु उपचाराचा उपयोग न होता बुधवारी सकाळी त्याचाही मृत्यू झाला. मुरगोड पोलिसात नोंद झाली असून फकीराप्पाला अटक केली आहे. Bureau report, seven star news, Vita.